MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा MAHARASHTRA POLICE TIMESमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
माननीय तहसीलदार साहेब, मंगळवेढा, जिल्हा सोलापूर. विषय: नुकसान भरपाईचे नाव लावण्यासाठी शेतकऱ्यांकडून पैसे मागणी करणाऱ्या तलाठ्यावर कार्यवाही करण्याबाबत. महोदय, वरील विषयास अनुसरून विनंती करतो की मंगळवेढा तालुक्यातील खोमनाळ गावचे तलाठी हे मागील महिन्यात वादळी वाऱ्याने झालेल्या नुकसानीबद्दल पंचनामे घेत असताना ज्या लोकांचे नुकसान झाले आहे त्या लोकांना यादीमध्ये नाव घालण्यासाठी 200 ते 300 रुपये प्रत्येकी असे साऱ्याच्या नावाखाली पैसे घेऊन तशी साऱ्याची पावती न देता पैसे घेत आहेत. मागच्या अवकाळी पावसाच्या वेळी पण याच तलाठ्याने पैसे घेतले होते. त्यावेळी देखील मी स्वतः जाऊन घेतलेले पैसे माघारी द्यायला लावले होते. यावेळी पण खोमनाळच्या तलाठ्यांनी पुन्हा लोकांकडून पैसे घेतले आहेत. आता त्यांची रीतसर 7 दिवसांच्या आत चौकशी करून कार्यवाही करावी, अन्यथा माननीय प्रांत कार्यालयासमोर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने खोमनाळ गावचे तलाठी यांच्या विरोधात धरणे आंदोलन करण्यात येईल. प्रत माननीय उपविभागीय अधिकारी साहेब, मंगळवेढा विभाग, मंगळवेढा.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.